महाराष्ट्र हे अनेक कलागुणांनी संपन्न असे महान राज्य आहे. ते कलागुण जास्तीत जास्त संपन्न व्हावे यासाठी अनेक गावातील संस्था किंवा ग्रुप प्रयत्नशील असतात. हे सुद्धा एक प्रकारचे समाजकार्यच आहे. अशाच प्रकारचे शिवरायांच्या भूमीतील केळवणे गाव येथील एक स्वरगंध ग्रुप नेहमी प्रयत्नशील असते. त्यांच्या याच प्रयत्नाने शनिवार दिनांक सत्तावीस जानेवारी या दिवशी केळवणे गावच्या बस स्थानकाच्या प्रशस्त जागेवर राज्यस्तरीय भव्य नृत्य स्पर्धा आयोजित केली होती, जेणेकरून प्रत्येक नृत्यकला असणाऱ्या कलाकाराला त्याच्या कलेसाठी चालना मिळेल आणि त्याच्या मुक्त कलेला एक संधी मिळून आत्मविश्वास वाढून पुढील वाटचालीस नवी ऊर्जा मिळेल, अशी स्वरगंधा ग्रुपची प्रामाणिक संकल्पना आहे. त्यासाठी त्यांनी राज्यातील प्रत्येक कलाकाराला संधी मिळावी म्हणून ग्रुप डान्स व सोलो डान्स यासाठी तब्बल पस्तीस हजारांपर्यंत बक्षीस ठेवली होती. या कार्यक्रमात अनेक नृत्य कलाकारांनी उपस्थिती दाखविली. केळवणे गावात गेल्या पंधरा वर्षात प्रथमच असा भव्य दिव्य आणि मोठ्या स्वरूपात राज्यस्तरीय कार्यक्रम सुव्यवस्थित पार पडला. त्याचे सारे श्रेय स्वरगंध ग्रुपला आणि केळवणे ग्रामस्थांना जाते. त्यात म्हणजे केळवणे गावातील रहिवासी भारतमातेचे सुपुत्र माननीय श्री आदेश धर्माजी घरत आणि माननीय श्री सत्यवान पुंडलिक पाटील या दोन्ही सैनिकांचा विशेष सन्मान करण्यात आला. हा कार्यक्रम संपन्न होण्यासाठी संपूर्ण स्वरगंध टीम यांनी विशेष आणि अथक मेहनत घेतली. डी जे श्याम यांनी विशेष महत्त्वाचे सहकार्य केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माननीय श्री जयदास ठाकूर वैश्वी यांनी केले. कार्यक्रम संपन्न होण्यासाठी परीक्षक ज्ञानेश्वर सर, पवन सर, सर्व पक्षीय नेते, पदाधिकारी, ग्रामपंचायत, सर्व ग्रामस्थ व तरुण वर्गाने महत्त्वाचे सहकार्य करून योगदान दिले. महाराष्ट्र वेदभूमीसाठी अजय शिवकर, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.